इतका वेळ असतो काय कुठं इथं येऊन बसायला गाबड्या हो, लय गार लागतंय काय? साठ वर्षात कवा सुटर घातला नाही, ती बघ गाबडी कशी कानाला गुंडाळून आणि हे आले तिथं टोप्या घालून, आहे का नाही? आमच्या आप्पाच्या करामतीचं एक नाटक आम्ही सादर करणार आहे. कार्यक्रम सगळा असा मिक्स आहे, कधी भारूड होईल, कधी नाटक होईल, कधी कॉमेडी होईल, मिमिक्री होईल. सगळ्यांनी सगळ्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा. हा अंग अशी आहे. ऐसे लहरा के तू रूबरू आ गई, ऐसे लहरा के तू रूबरू आ गई, धड़कने बेतहाशा तड़पने लगी. ते माणसाने म्हातारा आल्याला हिंदी गाणीच म्हणायला चालू केले. माझी काय चूक नाही, ह्या गाबड्यांनी मला मागं सांगितलं आप्पा हिंदीच गाणी म्हणायची, यांच्यामुळे म्हणतोय बरं का. हे पुढं बसलेल्यांमुळे मला नाव ठेवून घ्यायची बारी येते. ह्यात माझी काय चूक आहे का? आहे का नाही? कार्यक्रम हेच ठेवते ते म्हणून मला असली गाणी म्हणायची बारी येते. आणि असली गाणी म्हणतोय म्हणून पोरं घरात घेणार ते, मग कार्यक्रम हिंडत करायची बारी येते बघा असलं बोंबलत. ऐसा लहरा के तू रूबरू आ गई, धड़कने बेतहाशा तड़पने लगी, फिर ऐसा लगा, फिर ऐसा लगा, दर्द ऐसा जगा, फिर ऐसा लगा, दर्द ऐसा जगा, चोट दिल पे जो आई मजा, मेरे रश्के कमर, मेरे रश्के कमर तूने पे नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. दिल संभल जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तो दिल यही रुक जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तो दिल. जिस राह पे है घर तेरा, जिस राह पे है घर तेरा, अक्सर वहाँ से हमें हो गुजरा. जिस राह पे है घर तेरा, अक्सर वहाँ से हमें हो गुजरा. शायद यही दिल में रहा कि तू मिल जाए, क्या पता क्या है ये सिलसिला, जानू ना मैं जानू ना. दिल संभल जा जरा, फिर मोहब्बत करने चला तो दिल यही रुक जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तो दिल.
अरे.